नमस्कार मित्रांनो, मी अमित भूतकर. मी स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल अमित भूतकर Consultancyमध्ये. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण 2 ते 3 महत्त्वाच्या गोष्टी बघणार आहोत. एक म्हणजे आपल्या कमिशनर ऑफिसचा बदललेला पत्ता, दुसरे म्हणजे आपली जी लिकर असोसिएशन आहे यांनी माननीय मंत्री महोदय, राज्य उत्पादन शुल्क विभाग मान्य श्री शंभूराजे देसाई साहेब यांची भेट घेतलेली आहे आणि त्या भेटीतून काय निष्पन्न झालेलं आहे हे आपण बघणार आहे. तर सुरुवात करूया ह्या व्हिडिओला की आपल्या राज्य उत्पादन शुल्क विभागाचं कमिशनर ऑफिस, ज्याला आयुक्त कार्यालय म्हणतात, याचा पत्ता म्हणजे हे शिफ्ट झालेलं आहे, पत्ता बदलला आहे. बरेच वर्ष म्हणजे जसं मी बघतोय तसं हे कार्यालय ओल्ड कस्टम हाऊस मुंबई, जुने जकात घर मुंबई फोर्ट या ठिकाणी होते. ते याच आठवड्यात म्हणजे सोमवारी 4 तारखेला, <clears throat> माझ्या ते सोमवारीच <clears throat> 4 तारखेला याचं शिफ्टिंग झालं आहे, याचा बदल झालेला आहे. याचा नवीन पत्ता राज्य उत्पादन शुल्क भुवन, महानगरपालिका सभागृह महामार्ग, महानगरपालिका सभागृह मार्ग, फोर्ट मुंबई 400001 असा आहे. हे सांगण्यामागचं कारण काय, जे आपले CL2 धारक बांधव आहेत त्यांना त्यांचं लायसन रिन्युअल करण्यासाठी, त्यांचं लायसन नूतनीकरण करण्यासाठी कमिशनर ऑफिसला, आयुक्त कार्यालयात जाणं गरजेचं असतं. जनरली 15 तारखेनंतर सर्व CL2 धारक बांधव आहेत आपले, ते त्यांची प्रोसिजर चालू करतात. 4-5 दिवसाची प्रोसिजर त्यांची SP ऑफिसला त्यांच्या जिल्ह्याच्या ठिकाणी असती. नंतर ती फाईल घेऊन आपले हे CL2 धारक बांधव जे आहेत हे नूतनीकरणासाठी अयुक्त कार्यालय मुंबई किंवा कमिशनर ऑफिस मुंबई या ठिकाणी जातात. बरेच वर्ष हे कार्यालय जुने जकात घर, ओल्ड कस्टम हाऊस या ठिकाणी होते आणि अतिशय म्हणजे असं वाटत नव्हतं की हे महाराष्ट्र राज्याचं जे सर्वात जास्त महसूल शासनाला देतं याचं ऑफिस आहे असं तिसऱ्या मजल्यावरती हे म्हणजे एवढं काय चांगलं नव्हतं. परंतु हे आता नवीन इमारतीत शिफ्ट झालेलं आहे. त्याला राज्य उत्पादन शुल्क भुवन असं त्यांनी नाव दिलं आहे. त्या ठिकाणी मी गेलो होतो, मी काही फोटो काढलेले आहेत. जर शक्य झालं तर फोटो आणि व्हिडिओ आहेत, जर शक्य झालं मला जोडता आलं तर ह्याच व्हिडिओच्या शेवटी मी ते जोडायचा प्रयत्न करेन किंवा कम्युनिटी टॅबमध्ये सेपरेट ते फोटो आणि तो व्हिडिओ साधारण तुम्हाला तिथं जाण्याचं सोयीस्कर व्हावं यासाठी जोडत आहे. तो जो एरिया आहे फोर्ट एरिया, VTच्या समोर, VT म्हणायचं नाही आता त्याला, CSMT Chhatrapati Shivaji Maharaj terminal जे आहे याच्या समोर मुंबई महानगरपालिकेची इमारत आहे. जसं VT स्टेशनची इंग्रजांच्या काळातील अतिशय अशी सुंदर अशी इमारत आहे, तशीच त्याच्यासमोर एकदम अपोजिट साईडला <clears throat> Mumbai महानगरपालिकेची देखील त्याच प्रकारची इमारत आहे आणि त्याच इमारतीच्या बॅक साईडला 7 मजली इमारत आपल्या राज्य उत्पादन शुल्क विभागानं बांधलेली आहे. त्याला राज्य उत्पादन शुल्क भुवन असं म्हणलेलं आहे. मोठीच्या मोठी 7 मजली इमारत आहे, संपूर्ण AC स्वरूपात इमारत आहे. आणि परत एकदा सांगतो, VT station, VT नाही म्हणायचं त्याला, CSMT Chhatrapati Shivaji Maharaj terminal हे जे आहे याची जी मुख्य इमारत आहे, जी आपण बरेच वेळा पिक्चरमध्ये किंवा फोटोजमध्ये तुम्ही बघितली असेल, CST म्हणतात किंवा CSMT म्हणतात, याची जी इमारत आहे त्याच्या एकदम अपोजिट साईडला, एकदम अपोजिट साईडला म्हणजे तुम्ही CSTमधून बाहेर पडला मेन इमारतीतून तर समोरच तुम्हाला मुंबई महानगरपालिकेची तशीच त्याच अशी रेखीव कोरीव अशी इमारत, मोठी इमारत दिसते. त्याचे फोटो मी ह्या व्हिडिओच्या शेवटी किंवा कम्युनिटी टॅबमध्ये मी आज देत आहे, ते बघा. तर त्या मुंबई महानगरपालिकेच्या इमारतीच्याच बॅक साईडला तिथं बरीच फसवाफसवी आहे. म्हणजे फसवाफसवी म्हणण्यापेक्षा रस्त्यांची बरीच फसवाफसवी आहे. कुठनं गेलो कुठनं आलो कळत नाही, ट्रॅफिक भरपूर असतं, रस्ते क्रॉस करायला अडचण येते. त्यामुळं <clears throat> मी सरळ आपल्याला एक सांगेन की सरळ तुम्ही <clears throat> bye ट्रेननं CSMTला जावा. तिथून उतरलं तुम्ही तर मुख्य इमारतीतून बाहेर पडल्या पडल्या एक अंडरग्राऊंड रस्ता क्रॉसिंग आहे, म्हणजे भुयारी मार्ग आहे. त्या भुयारी मार्गानं तुम्ही गेला, डाव्या साईडला गेला तर दुसरी उजव्या साईडला जावा. उजव्या साईडला तुम्ही बाहेर पडता ते डायरेक्ट मुंबई महानगरपालिकेच्या बिल्डिंगच्या आवारातच बाहेर पडता आणि त्यातच मागच्या साईडला आपली <clears throat> राज्य उत्पादन शुल्क भुवन ही 7 मजली इमारत आहे. <clears throat> 6व्या मजल्यावरती आपलं हे रिन्युअलचं तुमचं सर्व कामकाज होणार आहे. तिथं लिफ्टची सोय आहे, 3 लिफ्ट आहेत. म्हणजे अतिशय छान प्रकारचे संपूर्ण सेंट्रलाइज AC त्यामध्ये चालू आहेत. अतिशय महाराष्ट्र शासनाच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाला शोभेल अशी, साजेल अशी ही नवीन बिल्डिंग बांधली गेलेली आहे. तर हे सांगायचं होतं. आणि दुसरी गोष्ट, जी लोक, माझं तर म्हणणं आहे की तुम्ही ट्रेननं जावा. आपल्या इथून तुम्ही ट्रेननं बसला, CSMTला तुम्ही पोचताय सकाळी. सकाळी पोचल्यानंतर त्या इमारतीच्या मुख्य प्रवेशद्वारातून तुम्ही बाहेर पडला की समोरच भुयारी मार्ग आहे, त्या भुयारी मार्गातून जावा. पुढं दोन फाटे आहेत, उजव्या साईडला जावा. तुम्ही मुंबई महानगरपालिकेच्या इमारतीच्या आवारातच तिथं तुम्ही निघता. तिथंच बॅक साईडला राज्य उत्पादन शुल्क भुवन ही मोठीच्या मोठी बिल्डिंग तुम्हाला दिसेल. या बिल्डिंगमध्ये सहाव्या मजल्यावरती तुमचं CL2चं रिन्युअलचं काम होणार आहे. याशिवाय अजून दुसरी गोष्ट सांगू इच्छितो की जे पूर्वीचे संबंधित टेबलचे अधिकारी होते, मी कुणाचं नाव घेऊ इच्छित नाही, परंतु ते बरेच वर्ष ते त्या ठिकाणी होते, ज्यांच्याकडं CL2 नूतनीकरण किंवा CL2 रिन्युअल चं काम होतं, त्या अधिकाऱ्यांची ह्या वर्षी बदली झालेली आहे आणि त्या ठिकाणी नवीन अधिकारी आलेले आहेत. तर तुमच्याकडं जुन्या अधिकाऱ्यांचा नंबर असेल तर त्यांना विचारून नवीन अधिकाऱ्यांचा नंबर घेऊन कन्फर्म करून मग तुम्ही या ठिकाणी रिन्युअलसाठी जावा, म्हणजे तुमचा दिवस वेळ वाचेल. जर कुणाला खरोखरच गरज असेल तर तिथला गुगल मॅपचं लोकेशन मी संबंधित साहेबांच्याकडून घेतलं होतं, तर ते गुगल मॅपचं लोकेशन देखील माझ्याकडे आहे. जर कोण CL2 <clears throat> धारक बांधव त्या ठिकाणी जाणार असेल आणि त्यांना लोकेशन जर पाहिजे असेल तर त्यांनी मला व्हॉट्सॲपवर सांगा, तसं पाठवा, मी त्यांना ते गुगल मॅपचं लोकेशन जे आहे ते त्यांना पाठवून देईल. दुसरी गोष्ट की जे आपल्या स्वतःच्या गाडीनं जाऊ इच्छितात त्यांना असं मी सांगू इच्छितो की जो जुना जो आपला मार्ग आहे, आपण शीव म्हणजे सायनपर्यंत जायचो, तिथनं ईस्ट फ्री वेनं आपण डावीकडं वळून मंत्रालयात निघायचो, त्या रोडला देखील गेले 2, 3, 4 वर्ष खूप खूप गर्दी असती. येताना देखील आणि जाताना देखील खूप मोठं ट्रॅफिक जाम होतं, 2-2, 3-3 तास त्यामध्ये वेळ जातो. त्याच्याऐवजी नवीन अटल बिहारी वाजपेयी पूल सुरू झालेला आहे. हा 24 किलोमीटर लांबीचा <clears throat> समुद्रावरती बांधलेला ब्रिज आहे. आम्ही ह्याच ब्रिजनं गेलो होतो. सध्या ह्या ब्रिजला अजिबात ट्रॅफिक नाही आणि आम्ही खूप कमी वेळात खूप लवकर, आमच्या अपेक्षेपेक्षा 1 तास 1.5 तास लवकर आम्ही त्या ठिकाणी मंत्रालयामध्ये पोचलो. या ठिकाणी जाण्यासाठी तुम्हाला पनवेलवरूनच डाव्या साईडला वळायचं आहे. JNPT road आहे किंवा उरण रोड आहे, त्या उरण रोडला जायचं आहे. मग तिथं तुम्हाला पुढे गेल्यानंतर फ्लायओव्हर कुठनं जायचं याचे मोठाले मोठाले बोर्ड आहेत. तर अटल बिहारी वाजपेयी उड्डाण पूल असं या पुलाचं नाव आहे. परंतु एक लक्षात घ्यायचं आहे, या ठिकाणी 250 रुपयाचा टोल आहे. जायचा 250चा टोल, यायचा 250चा टोल. रिटर्न जर घेतलं तुम्ही तर साधारण माझ्या मते काहीतरी 325 रुपये ते चार्जेस आहेत. हे पैसे जातात, परंतु विदाऊट ट्रॅफिक आणि खूप फास्ट. आणि हा पूल नयनरमणीय पण आहे, म्हणजे दोन्ही साईडला समुद्र आहे, खाडी आहे. याशिवाय जे तेल एक्स्ट्रॅक्ट करायच्या ज्या रिफायनरीज वगैरे असतात त्याचे देखील ते पॉईंट आहेत. ते जनरली आपण टीव्हीमध्ये, बातम्यामध्ये किंवा फोटोमध्ये बघितले असतात, ते देखील तुम्हाला तिथं बघायला मिळतात. त्या पुलावर थांबून आम्ही ते बघायचा प्रयत्न केला आणि ते आम्हाला छान वाटलं. तिथं पण फोटो आम्ही छान काढले. तर मित्रांनो, एक तर तुम्ही पुणे साईडनं स्वतःच्या गाडीने जाणार असाल तर पनवेलचा फाटा डाव्या साईडला घेऊन जे आपले बार्स वगैरे लागतात ते सगळे ओलांडून सरळ गेल्यानंतर JPT किंवा उरण रोडनं सरळ जावा. त्यानंतर अटल बिहारी वाजपेयी पुलाला फॉलो करा, तुम्ही लवकर पोचाल. किंवा त्याच्यापेक्षा मी तर सर्वांना असं सांगेन की सरळ CSMT स्टेशनला उतरा, तिथून अगदी मोजून हार्डली चालत 5 मिनटं पण लागणार नाहीत तुम्हाला आपल्या राज्य उत्पादन शुल्क भवनमध्ये पोचण्यासाठी. आणि राज्य उत्पादन शुल्क भवनच्या 6व्या मजल्यावरती आपलं तुमचं CL2 रिन्युअलचं काम होणार आहे. जे जुने साहेब आहेत ते बदललेले आहेत, त्यांच्या जागी नवीन साहेब आलेले आहेत. तुमच्याकडे जुन्या साहेबांचा जर नंबर असेल तर त्यांना कॉल करून नवीन साहेबांचा नंबर घ्या, त्यांची वेळ घ्या आणि मग तुम्ही CL2 रिन्युअलला जावा. हा झाला पहिला महत्त्वाचा मुद्दा. <clears throat> आता आपण दुसऱ्या मुद्द्याकडं वळूया. दुसरा मुद्दा आहे, महाराष्ट्र राज्य मद्य विक्रेता आपली असोसिएशन आहे. त्या असोसिएशनने परवा दिवशी आपले माननीय मंत्री महोदय साहेब, राज्य उत्पादन शुल्क विभाग श्री शंभूराजे देसाई साहेब यांची गाठ घेतली आहे. आपली जी टीम आहे, आपली महाराष्ट्र राज्य मद्य विक्रेता असोसिएशनची जी टीम आहे ती सकाळी 7 वाजता मंत्रालयात दाखल झाली. यांनी मान्य श्री शंभूराजे देसाई मंत्री महोदय, राज्य उत्पादन शुल्क विभाग यांची गाठ घेऊन दोन महत्त्वाच्या मुद्द्याविषयी चर्चा केली. एक म्हणजे परमिट रूम बिअर बारमधील वाढीव 5% जो व्हॅट टॅक्स आहे तो कमी करणे. दुसरं म्हणजे वाढीव लायसन फी, ह्या वर्षी जी लायसन फीमध्ये वाढ केली आहे ती कमी करणे. ह्याविषयी चर्चा जी आपली महाराष्ट्र राज्य मद्य विक्रेता संघटना आहे यांनी मंत्री महोदय साहेबांशी केली आणि या दोन्ही पण गोष्टी कमी करण्याचं मंत्री महोदय साहेबांनी खात्रीशीर आश्वासन दिल्यानंतरच टीम ही आपली रात्री 8 वाजता मंत्रालयातून बाहेर आली. म्हणजे जवळपास सकाळी 7 वाजता मंत्रालयात दाखल झाले हे आपले असोसिएशनचे अधिकारी संध्याकाळी 8 वाजता, म्हणजे जवळपास 13 तास ते मंत्रालयामध्ये होते. त्यांनी माननीय मंत्री महोदय शंभूराजे साहेब, मंत्री राज्य उत्पादन शुल्क विभाग महाराष्ट्र राज्य यांची गाठ घेऊन यांच्याशी पूर्णपणे चर्चा करून त्यांना आपल्या मद्य विक्रेत्यांच्या समस्या सांगून दोन मोठी कामं केली आहेत. त्यांच्याकडून खात्रीशीर आश्वासन घेतलंय की जी ह्या वर्षी फी वाढ घेतलेली आहे, फी वाढ केलेली आहे ती परत घेणे आणि दुसरं परमिट रूम बिअर बारवर जो 5% वाढीव टॅक्स ह्या मागच्या नोव्हेंबरपासून लावला आहे तो कमी करणे, तो परत पूर्वी होता तसा करणे, ह्या दोघांची पण खात्रीशीर आश्वासनं घेऊन ही जी आपली टीम आहे ही संध्याकाळी 8 वाजता मंत्रालयातून बाहेर पडलेली आहे. या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. आणि जे आपले ह्या चॅनलचे व्ह्युअर्स आहेत, ह्या चॅनलच्या माध्यमातून ज्यांनी परमिट रूम बिअर बार चालू केलेला आहे त्यांना मी एक सांगू इच्छितो की जी तुम्ही पुढील वर्षाची म्हणजे 24-25 व या आर्थिक वर्षाची अनुज्ञप्ती शुल्क किंवा लायसन फी जी तुम्ही भरणार आहे ही लवकर भरायची घाई करू नका. लवकर भरायची, बरेच जण लवकर भरतात, म्हणजे आहेत पैसे म्हणून भरून टाकले, 20 तारखेनंतर त्यांना एक्साईजवाले चलन देतात आणि लवकर भरा लवकर भरा असा तगादा लावतात. परंतु 29, माझ्या मते 29ला सुट्टी आहे, 30-31 तारखेलाच तुम्ही लायसन फी भरा. कारण का, लायसन फी कमी होण्याचा GR, licence fee कमी करण्याचा GR हा उशिराच येतो. मला पूर्णपणे अनुभव आहे. अगदी एका वेळेस 1,37,000 रुपयाची लायसन फी एकदम 55-57 हजारावर आली होती. यावेळेस देखील आपल्या महाराष्ट्र राज्य मद्य विक्रेता असोसिएशननं चांगलं काम केलं होतं आणि ही 1,37,000ची फी 50-55 हजारावर आली होती. पण तोपर्यंत 90% म्हणण्यापेक्षा 95% लोकांनी लायसन फी भरली होती. या संदर्भातला GR तयार होऊन तो खाली आदेश येस तोपर्यंत 28-29 तारीख येते. तर ह्या वर्षी देखील तसंच होण्याची शक्यता आहे. मग ह्या वर्षी नाही, म्हणजे जे कोण आपले ह्या चॅनलचे नेहमीच व्ह्युअर्स आहेत, सबस्क्रायबर्स आहेत, ज्यांचे बार झाले आहेत किंवा ज्यांचे बार प्रोसेसमध्ये आहेत, त्यांनी नेहमी लक्षात ठेवा, लायसन फी भरताना शेवटच्या 2 दिवसातच भरायची, 30-31 तारखेलाच भरायची. अगदी त्यावेळेस जरी त्या बँकांचे त्या <clears throat> असं होतं की बाबा बँकांचे संपची तारीख नेमकी त्यावेळेस येते, स्टेट बँकेचे संप त्यावेळेस असतात, तर ते म्हणतात की बाबा संप होतील, आधी भरून टाका, परत प्रॉब्लेम येईल. किंवा एक्साईजवाले 20 तारखेनंतर तुमच्या मागं तकात लावतात, नाही नाही लवकर लायसन फीचं चलन भरून आणून द्या, मला बरंच काम आहे, मला पुढं प्रोसेस करायचं आहे. त्यांचं बरोबर आहे त्यांच्या ठिकाणी, परंतु <clears throat> माझं तर असं सांगणं आहे की तुम्ही जी तुमची लायसन फी 30-31 तारखेलाच भरा. अगदी काय होईल, 2-3 गोष्टी पण मी आज तुम्हाला सांगू इच्छितो ज्या मी स्वतः केल्यात, अनुभवल्यात, भोगलेल्या आहेत. ठीक आहे. एक गोष्ट, 30-31 तारखेला तुमची लायसन फी भरायला प्रॉब्लेम आला, बँकेचा सर्व्हर डाऊन आहे किंवा बँकेचा संप आहे, तर तुम्ही लायसन फी तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी जे ट्रेझरी ऑफिस असतं, तिथं तुम्ही कॅशमध्ये भरू शकता. लक्षात घ्या, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन कॅशमध्ये भरू शकता. ठीक आहे. हे ट्रेजरीमध्ये पूर्वी ट्रेजरीमध्येच आम्ही बऱ्यापैकी फी भरायचो. बऱ्यापैकी सरकारी चलना, <clears throat> सरकारी भरणा हा ट्रेजरीतच व्हायचा, जोपर्यंत हे ऑनलाईन आलं नव्हतं आणि ट्रेजरीचा वापर देखील बंद कमी झाला होता. त्यावेळेस ज्यावेळेस चलनं आपण बँकेत मॅन्युअली भरायचो, त्यावेळेस ती जी भरलेली चलनं आहेत ती चलनं त्याला काय म्हणतात, <clears throat> verification करायला परत ट्रेजरीत आणावी लागायची. ट्रेजरीत परत त्याच्यावरती व्हेरिफिकेशनचा शिक्का, डीपीच म्हणतात त्याला, डीपीच करायला ट्रेजरीच आणायला लागायची. मग ट्रेजरीत आणून ते बाबा ते सरकारी खात्यात जमा झालेत याचा शिक्का घ्यायला लागायचा आणि नंतर मग ते त्या एक्साईजला ते द्यावं लागायचं. सुरुवात पहिल्यांदा तर ट्रेजरीतच भरली जायची, त्याच्यानंतर बँकेमध्ये भरली जायची, नंतर ती बँकेमध्ये भरलेली चलनं त्याबरोबर एक वेगळा फॉर्म जोडून तुम्ही जेवढी काय त्या महिन्या 2 महिन्यात चलनं भरली असतील ती सगळी चलनं जोडून त्याला एक वेगळा फॉर्म भरून त्याला तिकीट लावून त्या ट्रेजरीत घेऊन जायचं. ट्रेजरीतून ती चलनं सरकारी भरण्यात जमा झाली असा शिक्का मारून घेतला जायचा आणि नंतर परत ती एक्साईजला दिली जायची. त्यानंतर आता हे ऑनलाईन आलं, हे खूप सोपं आहे. तुमच्या खात्यात पैसे असतील तर तुम्ही ऑनलाईन चलन देखील भरू शकता, बँकेचा संप असेल तरी. ते पण नाही शक्य झालं, तुम्ही अजून देखील ट्रेजरीमध्ये जाऊन चलन भरू शकता. अगदी हे पण नाही झालं तर अगदी 1 तारखेला 2 तारखेला जरी तुम्हाला चलन भरायची वेळ आली तरी तुमच्याकडून एका दिवसाचं 2% व्याज घेतलं जातं आणि ते चलन भरून तुमचं काम सुरळीत चालू होतं. ठीक आहे, इथपर्यंत आपल्याला वेळ जाऊन द्यायची नाही, परंतु अगदी 11th आवरला काय होऊ शकतं, माणसं सगळ्या प्रकारचे प्रश्न विचारतात. तर 11th आवरला तुम्ही सेकंड डे किंवा 1 तारखेला 2 तारखेला एकच किंवा 2च दिवसाचं व्याज एक्स्ट्रा, ते अगदी नॉमिनल असतं, तेवढंच त्याच दिवसाचं व्याज भरून, काही जण महिन्याचं व्याज घेतात, काही जण वर्षाचं घेऊ का म्हणतात, परंतु असं होत नाही. असं जर व्याज घेतलं तर त्या संबंधित SP ऑफिसचं देखील ऑडिट होत असतं आणि अशी बाब निदर्शनास आली तर ते ऑडिटर लोक ज्या अधिकाऱ्यानं हे घेतले त्याच्याविरुद्ध देखील कारवाई करतात आणि ते देखील त्यांच्या दृष्टीनं पण तो पॉईंट हे आहे. ह्या गोष्टी घडलेल्या आहेत, माझ्या अनुभवलेल्या आहेत त्या सांगतोय. एका अधिकाऱ्यांनी असंच मागत, खूप जुनी गोष्ट आहे, नवीन अधिकारी होते, आम्हाला काही कारणानुसार <clears throat> licence fee भरायला एक दिवस उशीर झाला, 1 तारखेला बँक बंद होती म्हणून आम्ही 2 तारखेला भरली, तर त्यांनी आमच्याकडून पूर्ण महिन्याचं व्याज आकारलं, ते पण नॉमिनल होतं, ते आम्ही भरलं. परंतु 2-3 वर्षानंतर ज्यावेळेस त्या खात्याचं ऑडिट निघालं, SP SP ऑफिसचा ऑडिट निघालं. त्यावेळेस तो पॉईंट निघाला की त्यांनी 2 दिवस भरली उशिरा, परंतु तुम्ही त्यांच्याकडून पूर्ण महिन्याचं व्याज घेतलेलं आहे. त्यावेळेस त्या अधिकाऱ्यांचा फोन आला, बरीच पळापळी झाली आणि परत ते प्रकरण सेटल झालं. असो, तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण 2-3 महत्त्वाच्या गोष्टी बघितल्या. एक म्हणजे आयुक्त कार्यालय, कमिशनर ऑफिस याची नवीन ठिकाणी शिफ्टिंग झालं आहे. दुसरं म्हणजे आपल्या जे मद्य विक्रेता, महाराष्ट्र राज्य मद्य विक्रेता असोसिएशन आहे, त्यांनी माननीय मंत्री महोदय, राज्य उत्पादन शुल्क विभाग, महाराष्ट्र राज्य, माननीय श्री शंभूराजे देसाई यांची मंत्रालयात गाठ घेतली. आपली जी टीम आहे ती सकाळी 7 ते संध्याकाळी 8 यापर्यंत 13 तास मंत्रालयात होती. त्यांनी त्यांच्याकडून, मंत्री महोदय साहेबांच्याकडून खात्रीलायक आश्वासन घेतले. त्यामध्ये एक वाढीव लायसन फी जी ह्या वर्षीमध्ये वाढ केली आहे ती कमी करणे, दुसरं म्हणजे परमिट रूम बिअर बार धारकांच्याकडून जो 5% व्हॅट घेतला जातो तो देखील कमी करणे, अशा प्रकारचे दोन्ही गोष्टींचं खात्रीशीर आश्वासन घेतलेलं आहे. आणि मग ही टीम संध्याकाळी 8 वाजता मंत्रालयातून बाहेर आली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ इथंच थांबवतो, परंतु शक्य झाल्यास ह्या व्हिडिओच्या शेवटी मी नवीन जे आपलं राज्य उत्पादन शुल्कचं नवीन कमिशनर ऑफिस ज्या ठिकाणी शिफ्ट झालं आहे त्या ठिकाणचे काही व्हिडिओ आणि फोटोज टाकायचा प्रयत्न करतो. अन्यथा ते फोटोज आणि व्हिडिओ तुम्हाला आपल्या टॅब सेक्शनमध्ये बघायला मिळतील. ठीक आहे मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.